उद्धव ठाकरेंच्या कारभाराला कंटाळून राजन साळवी Eknath Shinde यांच्याकडे जायला निघाले आहेत. राजन साळवी यांनी आपल्या उपनेते पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते गुरुवारी उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करतील. जो शिवसेनेत येईल त्याचं स्वागत या शब्दात शिंदेंनी राजन साळवींच्या प्रवेशाबाबत सूचक वक्तव्य केलं आहे.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे.
राजन साळवी यांनी उपनेते पदाचा राजीनामा देऊन एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारायचं ठरवलंय. यामुळे कोकणात राजकारण ढवळून निघालंय. राजन साळवी यांच्याबाबत तशी शक्यता गेल्या अनेक दिवसांपासून व्यक्त होत होती. किंबहुना उदय सामंत यांच्याकडून उद्धव गटाला गळती कोकणातून लागेल अशी भविष्यवाणी करण्यात आली होती, हेही इथे नमूद करायला लागेल. आणि त्याची सुरुवात राजन साळवींपासून झाली आहे का हा प्रश्न आता उपस्थित राहतो. रवींद्र कोकाटे आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं जोडले गेलेत. रवींद्र, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल तर मला पटकन राजन साळवींच्या नाराजीची तीन प्रमुख कारणं सांगा.
काटे सर, आपण जर बघितलं कोकणामध्ये शिमगा ज्यावेळेस येतो, शिमग्याचे वेध लागलेले असतात कोकणकरांना, तेव्हा नेमका राजकीय शिमगा हा दरवर्षी आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळतोय. अशाच प्रकारचा हा राजकीय शिमगा शिमगा राजन साळवींच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतोय. राजन साळवींचं पहिलं नाराजीचं कारण म्हणजे गेले तीन टर्म राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे हे तीन टर्म आमदार झाले होते. ज्यावेळेस उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेस राजन साळवींना अपेक्षा होती मंत्रिपदाची, त्यावेळेस मंत्रिपद हे दिलं गेलं नव्हतं आणि राजन साळवी म्हणजे कोकणातला एक कट्टर शिवसैनिक उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा म्हणून समजला जायचा, परंतु ज्या अपेक्षेप्रमाणे त्यांना मंत्रिपद पाहिजे होतं ते मिळालं नव्हतं. त्यानंतरचं पुढचं जे इलेक्शन आलं, आता हे मागचं इलेक्शन झालं विधानसभेचं, यावेळेस राजन साळवींना पराभवाचा धक्का बसला. त्यांना वाटलं पण नव्हतं आपला पराभव होईल, मात्र तो पराभव झाला. याचे कारण शोधली त्याच्यानंतर, ही कारणं म्हणजे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे त्यांच्याच पक्षातल्या काही नेत्यांनी राजन साळवींना सपोर्ट केला नाही, विरोधी पक्षाच्या नेत्यांना अपोजिट राहिलेले जे उदय सामंतचे बंधू आहेत किरण सामंत यांना मदत केला, हे एक दुसरं कारण असू शकतं. आणि तिसरं कारण म्हणजे राजन साळवींची जी एसीबीची चौकशी होती, ससेमिरा लागला होता, ईडीची चौकशी होती, याच्यामुळे राजन साळवी कंटाळले होते, त्यामुळे ते त्रासलेले होते. मध्यंतरी काही महिन्यापूर्वी राजन साळवींचं असं होतं, चर्चेत होते की भाजपमध्ये जाणार, मात्र आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये येत्या गुरुवारी प्रवेश करणार आहेत.
जी कोकाटे, खूप खूप धन्यवाद आणि शाबास या उत्तराच्यासाठी. राजन साळवी यांनी राजकीय दृष्ट्या भूमिका बदलायचं ठरवलेलं आहे. Uddhav Thackeray यांच्या कारभाराला कंटाळून राजन साळवी हे शिंदे यांच्याकडे जाणार आहेत. राजन साळवींनी त्यासाठी उद्धव गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. ठाकरेंना कंटाळून राजन साळवी आता शिंदेकडे निघालेले आहेत हे आपल्याला लक्षात आलं असेल, कारण त्यांनी ठाकरेंच्या गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. या अत्यंत महत्त्वाच्या आणि कोकणातल्या राजकारणाला ढवळून काढणाऱ्या बातमीवर आपण परत येतोय, कारण या निमित्तानं विविध राजकीय प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. आपल्यासोबत अरुण सावंत जोडले जात आहेत. अरुण सावंत शिवसेनेचे प्रवक्ता आहेत. सावंत साहेब नमस्कार आणि आपलं स्वागत जय महाराष्ट्रवर. पटकन सांगा, राजन साळवींच्या बाबत लांजाच्या शिवसैनिकांची नाराजी Eknath Shinde कशी दूर करणार?
पहा, सर्वप्रथम मी राजन साळवी यांनी जो निर्णय घेतलेला आहे उबाठा शिवसेना सोडण्याचा, त्याबद्दल मी राजन साळवी यांचं स्वागत करतो. कारण एक अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे. कारण जी उरली सुरली सेना उबाठा आता उरलेली होती त्यांना सोडून ते प्रगती आणि विकासाची साथ देण्याकरता आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब यांच्या मूळ शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत.
त्यांना कळून चुकलेलं आहे की उबाठा शिवसेनेद्वारे या राज्याचं किंवा या मुंबईचं भलं होणार नाही. तसंच त्यांच्यासोबत जे कोणी इतर शिवसैनिक येत आहेत आम्ही त्यांचं सुद्धा स्वागत करतो, कारण जर कोकणाचं किंवा त्यांच्या विभागाचं लांजा विभाग, रत्नागिरी विभाग याचं जर काही कोणी भलं करणारा असेल तर ते शिवसेना पार्टी मार्फत एकनाथ शिंदेजी आणि महायुती सरकार मार्फतच तिकडच्या विभागातील जनतेचं, कोकणवासियांचं भलं होऊ शकतं.
जी, पण पण एक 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 मिनिट अरुण सावंतजी, आपण जे म्हणता आहात तो राजकीय विषय झाला. लांजाचे शिवसैनिक विरोध करतायत राजन साळवींना.
ऐका प्रसादजी, जेव्हा जेव्हा एखादा व्यक्ती पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जात असतो तेव्हा तिथे काही सडके आंबे हे असतातच आणि कोकण हा तर आंब्यांची भूमी, त्या आंब्यांच्या भूमीमध्ये उबाठा शिवसेनेतील काही सडके आंबे त्यांना विरोध नक्की करणार, त्यात काही असं वेगळं असं वाखाणण्यासारखं काही नाही.
जी जी अरुण सावंत साहेब, आपण जोडलेले राहा.
अनेक लोकांनी राजन
आपल्या सोबत शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे जोडले गेलेले आहेत. सुषमाजी नमस्कार आणि स्वागत जय महाराष्ट्रवर. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय. अरुण सावंत यापूर्वी इथे प्रतिक्रिया देत होते आणि त्यांनी सांगितलंय की लांजाचा विकास हा एकनाथ शिंदेच्याच माध्यमातून होऊ शकतो आणि त्यासाठीच राजन साळवी यांनी भूमिका बदलली आहे, ते योग्य आहे. आपली प्रतिक्रिया?
नाही, नाही. शिंदे गटाच्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या माझ्यासाठी काही मॅटर करत नाहीत, कारण ही सगळीच माणसं अतिशय
नाही नाही या तर अतिबुद्धिवान आहेत, यांना काहीच मॅटर करत नाही.
काही हा काहीच मॅटर करत नाहीत. त्या अशा चंगूबंगू लोकांना मी गिनत पण नाही. परंतु एक नक्की सांगितलं पाहिजे की ज्येष्ठ नेते राजन साळवी साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत.
तुमची गिनती काय अख्खा महाराष्ट्र ओळखतो ताई, तुमची गिनती काय आहे हे अख्खा महाराष्ट्र ओळखतो.
राजन साळवी साहेबांचं काम अतिशय वाखाणण्यासारखं आहे. परंतु राजन साळवी साहेबांची अडचण अशी आहे की त्यांना ज्या पद्धतीने गेल्या दोन तीन वर्षांमध्ये एसीबीचा त्रास झालेला आहे, असाच त्रास याच्या आधीही रवींद्र वायकरांना होत होता. वायकर साहेबांवरही रिसॉर्टच्या निमित्ताने रोज धाडी, चेकअप, नोटिसा चालूच होतं सगळं. त्यावेळेला मुलुंडचा एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट फार मोठ्या बाता मारत होता. एकदाच वायकरांना प्रचंड ब्लॅकमेलिंग झालं, हॅरॅसमेंट झाली, वायकर गेले, क्लीन चिट मिळाली. अशीच ब्लॅकमेलिंग त्यांनी आधी यशवंत जाधव, यामिनी जाधवला केली, प्रताप सरनाईकला केली, भावना गवळीच्या तर घरापर्यंत ते जाऊन आले होते. आणि मग नंतर हॅरॅसमेंट झाली, पक्षात घेतलं, संपला विषय. आता सुद्धा राजन साळवी साहेबांच्या फॅमिलीला जे हॅरेस केलं जाते, त्यांना जे ब्लॅकमेल केलं जाते, म्हणजे ही मोडस ऑपरेंडसी अत्यंत घाणेरडी आहे. आणि त्यामुळे या सगळ्या ब्लॅकमेलिंगला, याला ऑपरेशन टायगर म्हणत नाही आपण, हे ऑपरेशन ब्लॅकमेलिंग आहे.
सो सगळ्या ब्लॅकमेलर्सनी मिळून राजन साळवी सारख्या एका चांगल्या माणसाला जे ब्लॅकमेल केलं आहे, मला राजन साळवी साहेबांच्या वर काहीही एकाही शब्दाची टीका करायची नाही, कारण शेवटी माणसाला स्वतःचं कुटुंब महत्वाचं असतं.
जी
त्यांच्या पत्नीला जो त्रास झाला, त्यांच्या कुटुंबाला जो त्रास झाला आणि फक्त ते पक्ष सोडत नाहीत म्हणून जर त्रास होणार असेल तर शेवटी कुटुंबाचा विचार करावा लागतो.
जी सुषमाताई, एकच मिनिट.
राजन साळवी साहेब ब्लॅकमेलिंगला कंटाळून जो विचार करताहेत.
आपण जी भूमिका मांडली त्यातला एसीबीचा अँगल महत्वाचा आहे. अरुण सावंतांकडून त्याचं उत्तर येणं अपेक्षित करतो. अरुण सावंत, राजन साळवींवर दबाव टाकून त्यांना पक्षात घेताय, हा आक्षेप मान्य आहे का आपल्याला?
मुळीच मान्य नाही, कारण या ज्या काही ताई आहेत, अंधारे ताई, या कधीही काही वाटेल त्या बोलत असतात आणि नंतर माघार सुद्धा घेतात. मध्येच ते आता पळ सुद्धा काढतील बघा थोड्या वेळाने आपल्या चॅनेलवरून. आणखी जर काही त्यांच्यावरती एसीबीचा किंवा ईडीचा किंवा इतर कोणाचाही दबाव असेल तर राजन साळवी हे स्वतःच्या तोंडाने सांगू शकतात. या नको त्या गोष्टी कशा काय सांगू शकतात सर्वांबाबतीत? या अंधारे ताई आणि संजय राऊतजी हे प्रत्येकाच्या मनातलं गोष्टी ओळखण्याकरता काय मनकवडे झालेले आहेत का?
सुषमाताई, उत्तर आहे का याचं?
नाही नाही, मी म्हटलं ना, मी चंगू मंगू आणि चंगूर बंगूर लोकांवर बोलत नाही, त्यामुळे मला काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही त्याच्यावर.
अशा फडतूस लोक काय उत्तर देणार आपल्या प्रश्नांची? प्रसादजी, असे फडतूस प्रवक्ते आम्ही अनेक पाहिलेत. हे समोरच्यांना चंगू मंगू समजतात आणि स्वतः फार बुद्धिवान समजतात स्वतःला.
मला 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 वाटतं आपल्याला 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 चर्चेचा स्तर राखायला हवा, राजकीय चर्चा आहे. सुषमा अंधारे, एक प्रश्न इथे आणखीन उपस्थित होतोय. लांजामध्ये शिवसैनिक विरोध करतायत की राजन साळवींना घेऊ नका, अशी परिस्थिती ही आव्हानात्मक आहे का?
नाही, स्थानिकच्या राजकारणाची मला इतकीशी माहिती नाही. मी एवढंच म्हटलं की राजन साळवी साहेबांच्या सारखा एक चांगला नेता आहे आणि एका चांगल्या नेत्याला ब्लॅकमेलिंगचा जो त्रास होत होता त्या त्रासाला ते कंटाळलेले आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगते, मी खरंच अशा चिंधीचोर प्रवक्त्यांवरती अजिबात बोलत नाही आणि ती मी बोलणार पण नाही.
अशा फडतूस फडतूस प्रवक्त्यांबरोबर आम्ही सुद्धा बोलू इच्छित नाही.
बाकी स्थानिकच्या राजकारणात काय चाललंय ते काही मला माहित नाही.
तुम्ही दुसऱ्यांना काय बोलणार हो, नावं ठेवणार? तुमची काय लायकी अख्खा महाराष्ट्र ओळखतो.
मला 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 हस्तक्षेप करायला लागतोय, माफ करा. फडतूस, चिंधीचोर अशा शब्दांनी ही बातमी आणि चर्चा पुढे जाण्यापेक्षा मी विराम देतो या चर्चेला. आपण दोघेही जोडले गेलात त्याबद्दल खूप खूप आभार.